sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्यासोबत sugranच्या किचनमध्ये आहेत chef Tushar. Hi Tushar.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आज कोणती रेसिपी आपल्या किचनमध्ये तयार होणार आहे?
Stuff burji pav.
वा, stuff burji pav, म्हणजे पावामध्ये भुर्जी स्टफ केली जाणार आहे, that's it.
Exactly.
पण तरी त्यात काय ट्विस्ट आणि काय युनिकनेस आहे ते पाहायची उत्सुकता मला लागलेली आहे. चला तर मग stuff burji pav आता आपण पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
stuff burji pav. साहित्य: अंडी तीन, पाव आवश्यकतेप्रमाणे, मक्याचे दाणे एक छोटी वाटी, कांद्याची पात एक छोटी वाटी, बारीक चिरलेला कांदा एक, बारीक चिरलेला टोमॅटो एक, बारीक चिरलेल्या मिरच्या पाच ते सहा, बारीक चिरलेले लसूण दोन चमचे, काळी मिरी पावडर पाव चमचा, कोथिंबीर, मेयोनीज, टोमॅटो केचप, बटर, तेल आणि मीठ.
stuff bhurji पावचं साहित्य लिहून झालं असेल तर आता कृतीला सुरुवात करायची.
नक्कीच.
काय करायचं सगळ्यात आधी?
पॅन दे. पहिले आपण नॉर्मल बुर्जी करतो तशीच बुर्जी करूया, फक्त त्याच्यात व्हेरिएशन्स थोडेसे प्रत्येकाचे असतातच.
हम्म बरोबर.
दोन ते तीन चमचे तेल लागणार आहे आपल्याला. बस. बटर एक छोटा चमचा. थोडंसं हे चांगलं बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये फायनली चॉप्ड लसूण, बारीक केलेले लसूण दोन चमचे. गार्लिक फ्लेवर खूप छान लागतं.
हो
बारीक चिरलेली मिरची दोन चमचे, म्हणजे साधारण एक पाच ते सहा मिरच्या. आता त्याच्यात बारीक चिरलेला कांदा आहे तो मिक्स कर.
हो, एक कांदा बारीक चिरून घेतलाय ना?
हो, एक बारीक चिरलेला कांदा आहे. एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तोही मिक्स कर. परफेक्ट. आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे जे व्हेरिएशन्स म्हटलं त्याप्रमाणे मी कॉर्न घेतलेला आहे एक छोटी वाटी, ती सगळी मिक्स कर ह्याच्यामध्ये.
हम्म हे उकडले नाही ना, कच्चेच आहेत ना?
नाही, कच्चे कच्चे. परफेक्ट. आता काळी मिरी पावडर पाव चमचा,
हम्म
मीठ चवीनुसार. थोडंसं मीठ जास्त घालायचं आहे कारण आपल्याला तीन अंड्यांची बुर्जी करायची आहे, सो त्याच्यामध्ये अंडी येणार आहेत.
बर,
आता तीन अंडी जी आहेत ती आपल्याला फोडून ह्याच्यामध्ये मिक्स करायची. जसं आपण रेग्युलर बुर्जीसाठी करतो तशीच आपल्याला ही बुर्जी करायची. फक्त व्हेरिएशन्स इतकेच आहेत की मी त्याच्यामध्ये लसणाचे तुकडे घातलेत, त्याच्यामध्ये काळी मिरी पावडर घातली आहे आणि कॉर्न घातलेले आहेत. सो ही बुर्जी फर्स्ट क्लास लागणार आहे. Perfect, first class. Spring onion जे आहे ते आत्ता वरती टाक.
अच्छा,
ते आपण गॅस बंद करायच्या आधी स्प्रिंग ओनियन टाकायचे आहेत.
सगळे वापर.
हो, एक छोटी वाटी. मस्त कलरफुल झाली आहे.
येस,
कोथिंबीर, त्याच्याशिवाय रेसिपी पूर्ण होऊ शकत नाही.
अगदी.
गॅस बंद. पाव घे.
हम्म
पावाला मिओनीज आणि टोमॅटो केचप.
हम्म हम्म लावायचंय?
हो,
बर.
मला तोपर्यंत एक तवा पण दे.
हां, कसं बटर लावतो तसं मेयोनीज लावायचं.
एक्झॅक्टली मिओनीज लावायचं आहे. परफेक्ट. तोपर्यंत तू हे तयार कर. एका बाजूला आपण तवाही ठेवलेला आहे तापत आणि हे जे आपण बुर्जी करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये मस्तपैकी भरायची आहे.
हम्म हम्म हम्म
फर्स्ट क्लास भरायची व्यवस्थित, कुठेही कंजूसगिरी करायची नाही.
<laughs>
भरली की त्याच्यावरती मस्तपैकी चीज घालायचं. त्याच्यावरती फक्त चीज घाल.
वा, मस्त.
दोन्ही साईडनी हे मस्तपैकी आपल्याला फक्त थोडेसे बटरवरती खरपूस करून घ्यायचे की रेडी.
तयार.
हो
<laughs> वा वा. चला, फक्त खरपूस भाजून घ्यायचे, जास्त काही करायचं नाहीये. तुम्ही पटकन याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
stuff burji pav. साहित्य: अंडी तीन, पाव आवश्यकतेप्रमाणे, मक्याचे दाणे एक छोटी वाटी, कांद्याची पात एक छोटी वाटी, बारीक चिरलेला कांदा एक, बारीक चिरलेला टोमॅटो एक, बारीक चिरलेल्या मिरच्या पाच ते सहा, बारीक चिरलेली लसूण दोन चमचे, काळी मिरी पावडर पाव चमचा, कोथिंबीर, मेयोनीज, टोमॅटो केचप, बटर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम पॅनमध्ये तेल गरम करून त्यात बटर, बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेल्या मिरच्या, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, मक्याचे दाणे, काळी मिरी पावडर आणि मीठ घालून मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. आता मिश्रणात अंडी फोडून घाला. आता त्यात कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून मिश्रण परतून घ्या. आता पाव घेऊन पावाला मेयोनीज आणि टोमॅटो केचप लावून त्यामध्ये तयार मिश्रण भरून वरून चीज घाला. आता गरम तव्यावर बटर घेऊन बुर्जी भरलेले पाव दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घ्या. तयार मिश्रण प्लेटमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे stuff burji pav तयार.
stuff burji pav चं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, मी टेस्ट करू?
जरूर.
हम्म, यम्मी, एकदम क्रंची झालाय आणि क्रिस्पी.
मग एकंदरीत ही रेसिपी तुला आवडली का?
हो, आवडली.
नक्की.
हम्म
मला प्रेक्षकांना एक विनंती करायची आहे आज sugranच्या आपल्या मार्फत. गाडीवरचा burji pav जर तुम्ही कधी खाल्ला नसेल तर ही रेसिपी जरूर घरी करा, कारण मी ही रेसिपी दादरमधल्या नाम्याची बुर्जी पावची गाडी त्याच्यावरती आम्ही अनेक वेळेला रात्री जातो, कारण रात्री जर आपल्याला भूक लागली आणि हॉटेल्स बंद असतील तर ह्याच बुर्जी पावच्या गाड्या आपलं पोट भरण्याचं काम करतात.
हम्म हम्म
आणि ज्या वेळेला मी मित्रांबरोबर जायचो आणि मित्र अनेक रेसिपीज खायचे आणि मी नॉनव्हेज जास्त खात नाही, तर मी burji pav खायचो. सो स्पेशली तो ते स्टफ करायचा पावामध्ये आणि बटरवरती मस्तपैकी असं स्टफ करून मला ती बुर्जी द्यायचा, म्हणजे मसाला पाव. थोडंसं मला भावनिक झाल्यासारखं वाटलं, कारण आज तो आपल्यामध्ये नाही आहे, पण त्याची आठवण म्हणून आणि नक्कीच म्हणून म्हटलं की अनेक अशा गाड्या आहेत की ज्याच्यावरती आपलं पोट भरतं. आपण sugranच्या मार्फत त्या सगळ्यांना मानाचा मुजरा दिलाच पाहिजे आणि त्यांना सल्यूट केलं पाहिजे की आज तुमच्यामुळे आमचं पोट भरतं रात्रीच्या वेळेला जेव्हा कष्ट करून आम्ही येतो आणि आम्हाला काही खायला मिळत नाही, त्यावेळेला ह्याच गाडीवरचे जे दादा असतात ते आपल्याला ह्या रेसिपीज देतात.
नक्कीच नाही शेफ, खरंच म्हणजे तुम्ही ही जी आठवण सांगितली तुमच्या मित्राची, सहकार्याची, तेव्हा खरंच इथलं वातावरण सगळं भावूक झालेलं आहे आणि खरंच आपल्या मित्रासाठी एक रेसिपी समर्पित करणारे असे फार कमी असतात. So thank you so much for that.
आपलं कर्तव्य आहे ते.
खरंच. काय मंडळी, तुम्ही सुद्धा हे ऐकून तुम्हाला भारावल्यासारखं झालं असेल ना? मी समजू शकते, पण ही अप्रतिम डिश तुम्ही जी शेफ तुम्ही समर्पित केली आहे आपल्या मित्राला, मला वाटतं ही तुम्ही नक्की घरी करून पहा आणि सिरियसली मी टेस्ट केली आहे, अप्रतिम लागते. नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हाला कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि आमचा ईमेल I D लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला तर मग आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटूयात सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या रेसिपींसह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.